मलकापूर नांदुरा नवीन बस स्थानकाचे विकास कार्य सुरू, सुविधा नसल्याने नागरिक त्रस्त. मलकापूर व नांदुरा येथील बस स्थानकाच्या बांधकामाच्या कालावधी संपल्याने या दोन्ही बस स्थानकाला भरीव असा निधी देण्यात यावा याकरता आमदार राजेश एकडे यांनी मुख्यमंत्री माननीय एकनाथराव शिंदे यांच्याकडे मागणी केली होती. त्या अनुषंगाने मलकापूर बस स्थानकाकरता तीन कोटी तीस लाख तर नांदुरा बस स्थानकाकरता दोन कोटी छत्तीस लाख रुपये निधी उपलब्ध झाल्याने प्रत्यक्ष कामाला सुरुवात झाली. परंतु नवीन मलकापूर नांदुरा बस स्थानक व्हायला किमान दोन वर्ष किंवा अधिक सुद्धा लागू शकते. परंतु नांदुरा बस स्थानक इथं प्रवाशांकरता काही सोयी सुविधा नसून त्यांच्याकरता ती शेड उभारण्यात आली, कारण नांदुरा बस स्थानक कालावधी संपल्याने ते पाडण्यात आले व ते पाडण्याच्या आधी प्रवाशांना काही अडचण ना हो याकरता तीन शेड उभारण्यात आले. परंतु नवीन बस स्थानक व्हायला दोनहून अधिक वर्ष लागण्याची शक्यता आहे. हे माहीत असल्यावरही एस टी महामंडळ यांनी नांदुरा बस स्थानक इथं प्रवाशांकरता शौचालय उपलब्ध करून दिलं नाही. आपला जिल्हा आपला महाराष्ट्र मराठी न्यूजसाठी प्रति न्यूजसाठी प्रतिनिधी अमोल करुटले, नांदुरा, बुलढाणा.